ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त तुम्ही मंडळींनी जी दक्षिणा पाठवली होती आज शिवपूजा अभिषेक करण्यासाठी, तर तुमची शिवपूजा अभिषेक करण्यात आलेला आहे. आणि तुमच्यासाठी आणि हा व्हिडिओ जे पाहतात त्यांच्यासाठीही ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करण्यात आली. आता प्रार्थना कशी केली की शांत डोकं ठेवून ऐका ही, कारण ही जे व्हिडिओ असतो हे टाइमपास नाही करायचा. ज्यांना टाइमपास करायचा त्यांनी हा म्हणजे पाहू नये हे व्हिडिओ. ज्यांना खरंच गरज आहे या गोष्टीची त्यांनीच पाहावं की प्रथम तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं. तुमचं आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही जीवनात सर्व काही करू शकाल. तुमच्या काही समस्या असतील, कुठल्याही संदर्भात असू द्या, कुणी कर्जाच्या संदर्भात असेल, कुणाला संतती नसेल, संततीच्या बाबतीत, लग्नाच्या बाबतीत असेल, कुठलीही समस्या असेल, काय असेल ते असेल, म्हणजे एकंदरीत मी सर्व तुमच्या समस्या दूर व्हाव्यात आणि तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. आता ही प्रार्थना तुमची सफल झाली का नाही? तुम्ही जर मनोकामना पूजा करत असाल तुमच्या समस्येसाठी, तुमची मनोकामना कुठली पूर्ण होण्यासाठी, तर त्याने तर मुद्दाम हा व्हिडिओ ऐकावा. आता तुमची प्रार्थना तुमच्यापर्यंत काम करते का? म्हणजे मी जी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केलेली ती ओंकारेश्वरची जी शक्ती आहे ती शक्ती ते काम करते का नाही हे तुम्हाला कसं समजेल? तर त्यासाठी तुम्ही प्रथम, मी काल एक व्हिडिओ टाकला होता की ओंकारेश्वरची शक्ती आणि श्री दत्तगुरूची शक्ती ही तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करेल. तुमच्या काही अडचणी असतील, तुम्हाला काही त्रास असेल, काही असेल, ते दूर होईल. आणि तो व्हिडिओ बऱ्याच मंडळीनं व्यवस्थित ऐकला आणि मी सांगितलं तसं केलं, त्यांना खूप चांगला काही अनुभव आला. जी निराशा होती त्यांची ती दूर झाली असं म्हटले.
तर एका दिवसापुरतं तुम्ही तो व्हिडिओ पाहू नका, ऐकू नका, तो दररोज ऐका, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे अनुभव येईल. तर आज तुम्हाला सांगतोय की आता तुम्ही तुमची मी प्रार्थना, तुमच्यासाठी जी मी प्रार्थना केली आहे ती ओंकारेश्वर जवळ केलेली प्रार्थना ही काम करते, कशी करते याचा अनुभव बघायचा असेल तर मी जी काल पद्धत सांगितली तुम्हाला की काय, तुम्ही शांत एकांतमध्ये रूममध्ये बसा, जिथं कुठला आवाज येणार नाही, काही नाही, कुठला व्यत्यय होणार नाही, अशा ठिकाणी बसा तुम्ही. आणि व्यवस्थित मांडी घाला, अथवा तुम्हाला मांडी घालायची नसेल तर व्यवस्थित असा आरामदायक झोपा, हे पण बोललो. तुमचं शरीर एकदम खुलं सोडून द्या, हे पण सांगितले तुम्हाला. आणि तुमचा जी श्वास आहे तो एका लयीमध्ये घ्यायचा, एका लयीमध्ये असं सतत घेत राहायचं. दोन्ही नाकपुड्यामधून श्वास आला पाहिजे. सतत तुमची जी दिम्मगती ती एक आहे ती तेच ठेवायची. आणि मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केलेली आहे, मी मंत्र बोललेला आहे, तो मंत्र कसा काम करते ते तुम्हाला जाणवेल. तुम्ही हा श्वासोश्वास घेत राहा. आणि जी तुम्ही घरामध्ये शिवपूजा, मनोकामनेची शिवपूजा मांडली असेल मनोकामना पूर्ण होण्यासाठी, ते तुम्हाला मनामध्ये कल्पना करा की तुम्ही ज्याच्यासाठी पूजा मांडली, ज्या मनोकामनेसाठी पूजा मांडलेली आहे, ती आता आपली पूर्ण होणार आहे, पूर्ण होणार आहे. तुम्ही डोळे झाकले आहेत ना, तुम्ही डोळे झाका. बघा शक्ती कशी काम करते. प्रथम ती शक्ती, तुम्ही तुमचा श्वास चालू ठेवायचा आहे, चालूच ठेवा. हे ऐकताना तुम्हाला श्वास चालू ठेवावा लागेल. तुम्ही खूप असे दूर आलात, एकांतमध्ये आला आहात, खूप दूर असे एकांतमध्ये आला आहात. तुम्ही हळू हळू हळूहळू एक एक पाऊल टाकत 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 एक रम्य अशा ठिकाणी आला आहात. रम्य समोर तुम्हाला अफाट महासागर दिसतोय, अफाट महासागर दिसतोय.
बाजूला डोंगर आहे, तिथे बाजूला खूप सुंदर अशी फुलं आहेत, रंगीबेरंगी फुलं आहेत, हिरवळ पसरली आहे आणि एक असा पर्वत दिसतोय, पर्वत दिसतोय आणि त्या पर्वतावर तुम्ही एक पाऊल वाटे, तुम्ही डोळे झाकायचे, उघडू नका, पाऊल वाटे आणि त्या पाऊल वाटेवरून तुम्ही असे अलगद मस्त व्यवस्थित रमत गमत चालला आहात. एक एक पाऊल टाकत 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 चालला आहात. जवळजवळ तुम्ही आता टेकडीच्या निम्यामध्ये आला आहात. समोर तुम्हाला एक शिवालय दिसतंय. शिवालय म्हणजे शिव मंदिर दिसतंय, पुरातन शिव मंदिर, पुरातन शिव मंदिर आहे. खूप कलश वरी चमकतोय, पताका, भगवा पताका फडफड फडफड फड वाऱ्यावर करत आहेत. तिथलं वातावरण कसं शांत आहे, शांत आहे, शांत आहे. सूर्यास्त होत आहे, सूर्यास्त होत आहे. समुद्राचं पाणी शांत होतंय, मंद असा वारा आहे, किंचित अंगाला थंडी जाणवती तुमच्या आणि तुम्ही शिवालय म्हणजे मंदिराच्या जवळ तुम्ही आलेला आहात. तुम्ही मंदिराजवळ आला आहात, तुम्ही मंदिराजवळ आला आहात आणि मंदिरात प्रवेश केलाय. खूप सुंदर असं प्रसन्न वातावरण आहे, खूप शांत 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 शांत. थोडाफार पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकू येते तुम्हाला, चू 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 चू. शांत वाटते, खूप शांत. तुम्ही आतमध्ये जवळजवळ गाभाऱ्यामध्ये गेला आहात. गाभाऱ्याला दरवाजा आहे, तो तुमच्या उजव्या हाताने असा सारलेला आहे. तिथे घंटा आहे, ते घंटा हात लावून असं वाजवली. तुम्ही अफाट अशा शिवलिंगासमोर बसला आहात. खूप सुंदर असं शिवलिंग आहे, खूप सुंदर असं शिवलिंग आहे. खूप त्या लिंगावर भस्म असा मस्त लावलेला आहे, पांढरा शुभ्र भस्म लावलेला आहे. बाजूला समई तेवत आहे, प्रकाश देत आहे, मंद असा प्रकाश देत आहे. मंत्रध्वनी चालू आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मंत्र मंद असं चालू आहे. तुम्ही डोळे झाकलेले आहेत, तुम्ही डोळे झाकलेले आहेत आणि डोळे झाकून हे अफाट असं शिवलिंग तुम्हाला समोर दिसत आहे. डोळे झाकले असताना शिवलिंग दिसत आहेत, भस्म लावलेला आहे लिंगाला, त्यावर बेलपत्र असं वाहिलेलं आहे. तुम्ही हात जोडले आहेत, हात जोडले, तुमचे सर्व विचार बंद झालेत बाकीचे. प्रसन्न वाटतंय, आनंद वाटतोय. शिवाकडे तुम्ही मागणं मागतात, हे प्रभू, हे शंभो, माझ्या तुझ्या कृपेने माझ्या सर्व समस्या दूर होणार आहे. तुझ्या कृपेने सर्व माझ्या समस्या दूर होणार आहे, दूर होणार आहे. मी सुखी आनंदी जीवन आता मी जगतोय, जगते. खूप शांत वाटतंय. तुझा आशीर्वाद, तुझा स्पर्श मला चांगल्या मार्गावर घेऊन जाणार आहे. मी आता सुखी समाधानी आहे, मी आनंदी आहे. माझ्यातले दूषित विचार सर्व निघून गेले, निघून गेले. मी शिवभक्तीत रमणमान झालोय. तुझा आशीर्वाद असू दे, तुझा स्पर्श असू दे, तुझा आशीर्वाद असू दे. तुम्ही मनोमनी पुटपुटत आहात. तुमच्या हळूहळू तोंडातून ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः हा जप निघतो आहे. मंद असा प्रकाश देतोय. धूप दीप मंदिरात आहे, सुगंध पसरला आहे. नकळत असा शंखध्वनी येतोय, ओम नमः शिवाय नमः. आणि तुम्ही शांत झाला, तुम्ही सर्व देहभान विसरलात आणि तुम्हाला शंभूने आशीर्वाद दिला असा एक अशा भास झालाय तुम्हाला. शंभू पुरुषे नतमस्तक झालात, आणि तुम्ही आता हळूच उठल्यानंतर तुम्ही एक एक पाऊल टाकत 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 तुम्ही असं बाहेर निघाला. एक एक पाऊल टाकत टाकत तुम्ही मंदिराच्या बाहेर निघाला. परत एकदा शंभूला नमस्कार केलाय आणि सूर्यास्त पूर्ण झालेला आहे, अंधकार सगळीकडे झालेला आहे आणि तुम्ही तुमच्या घरी एक एक पाऊल टाकत टाकत टेकडी उतरत आहात, उतरत आहात. खूप शांत असं वातावरण आहे, मंद वारा आहे, थंडी लागते. आणि मग तुमच्या मनामध्ये शंभूने आशीर्वाद दिला आहे, माझ्या सर्व समस्या आता दूर होत आहेत, दूर होत आहेत, दूर होत आहेत. मी आता आनंदी, सुखी, समाधानी राहणार, कारण मला शंभूने आशीर्वाद दिला आहे. शंभूने आशीर्वाद दिला आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
स्वाहा ओम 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 स्वाहा ॐ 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 स्वाहा
ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा
ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा
ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा।
ॐ स्वाहा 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 ॐ स्वाहा. ॐ स्वाहा ॐ स्वाहा. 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 ॐ स्वाहा.
ॐ स्वाहा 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 ॐ।